माझा विषय आहे महिला अत्याचार जबाबदार कोण? विषय आहे महिला अत्याचार जबाबदार कोण, समाज की मानसिकता? छत्रपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये तसेच छत्रपती संभाजीराजांच्या काळामध्ये महिला या सुरक्षित वावरत होत्या. मग त्याला कारण म्हणजे जर एखाद्या महिलाकडे जर कोणी वाईट नजरेने त्या काळात जर पाहिलं जात होतं तर त्या व्यक्तीला कडेलोट, हातपाय तोडणे किंवा अन्य शिक्षा त्याला होत असे. त्यामुळे कोणाचं असं धाडस होत नव्हतं की महिलेला अशा वाईट नजरेने पाहण्याचे. पण जसा जसा काळ बदलत गेला तसा तसा अनेक बदल होत गेले. आजच्या या विज्ञान युगामध्ये आज तर सर्व सिस्टीम छान आहे, तरी मग महिलांवर अत्याचार होतोय. मग अत्याचार करण्याचं प्रमाण इतकं वाढलं इतकं वाढलेलं आहे की जो ज्याला शिक्षा होते तो जामिनावर परत सुटून येतो आणि तो तेच कृत्य करतो. अरुणा शानबागचं प्रकरण असो, स्वारगेटचं आत्ताच एक प्रकरण झालं, बसमध्ये एका मुलीवर अत्याचार करण्यात आला. मी कालचाच एक पेपर वाचला की त्र्याऐंशी वर्षीय व्यक्तीने, वृद्ध व्यक्तीने लहान छोट्या बालिकेवर बलात्कार केला. त्यानंतर बदलापूरचं घटना ताजी आहे की तिथल्या एका शिपायाने शाळेतल्याच मुलीवर बलात्कार केला. अजून एक मी मागच्या हप्त्यामध्ये बातमी वाचली की दक्षिण भारतामध्ये मुख्याध्यापकानेच एका पहिलीच्या मुलीवर बलात्कार करून तिचं प्रेत हे शाळेच्या मागेच पुरलं. मग आजची महिला ही सुरक्षित आहे का? तर त्याला उत्तर आहे नाही. आजची महिला ही सुरक्षित नाही. कारण का, जो महिलावर अत्याचार करतोय समाजातील जो व्यक्ती, त्याची मानसिकता बिघडलेली आहे. मग तो महिलांवर अत्याचार करतोय, तो पकडला जातो, पण तो काही दिवसच जेलमध्ये थांबतो आणि कोर्ट त्याला जामीन देऊन तो जेव्हा परत जातो, सुटतो काही दिवसांसाठी, परत तो तेच कृत्य करण्यासाठी धडपड करत असतो. मग आजची महिला ही सुरक्षित नाही. तुम्ही मुंबईमध्ये जर आपण जाऊन पाहिलं तर मुंबईमध्ये लोकलमध्ये अनेक स्त्रिया या आपल्या उपजीविकेसाठी, आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी कोणी कंपनीत, कोणी बँकेत, कोणी मंत्रालयात कामाला असतात. पण जेव्हा ते परत घरी येतात संध्याकाळ झाल्यावर, पण त्यांचा जीव ते मुठीत धरून संध्याकाळी प्रवास करत असतात. काही महिला ह्या रात्री आपल्या घरी परतत असतात. का? कारण त्यांना कामच तेवढं असतं. पण जेव्हा ते ट्रेनमधून जातात त्यावेळेला एखाद्या नराधमाची वाकडी नजर त्यांच्यावर पडते, टॅक्सीवाल्याची नजर त्यांच्यावर पडते किंवा अन्य कोणी व्यक्ती असेल त्यांच्यावर पडते, तर तो अत्याचार करायला मागे पुढे पाहत नाही.
अत्याचार करणारा आज सुद्धा इतका भयानक नात्याला काळीमा फासणारे लोक आज आहेत. जी बहीण भावाला राखी बांधते तोच भाऊ बहिणीवर अत्याचार करतो, तोच बाप आपल्या मुलीवर अत्याचार करतो, तोच बाप आपल्या सावित सावत्र मुलीवर सुद्धा अत्याचार करतो. विचार करा, जो मुलगा आईला होत नाही तो दुसऱ्यांना इतरांना कसा होणार आहे? हा प्रश्न इतका भयानक आहे. याच्या या विज्ञान युगामध्ये या प्रश्नाचा जर उत्तर आपल्याला शोधायचं असेल तर समाजातील लोकांची मानसिकता बदलणे खूप गरजेचं आहे. त्यांचं समुपदेशन करणं खूप गरजेचं आहे. आज किरण बेदी असो, झाशीवाली राणी लक्ष्मीबाई असो, आपल्या परमपूज्य जिजामाता असो, आमच्या सईबाई असो, विचार करा या स्त्रिया ज्या होऊन गेलेल्या आहेत त्यांनी समाजामध्ये, सावित्रीबाई फुले असो, समाजामध्ये त्यांनी एक छान असे नवीन पायदंडा पाडून जो महिलांवर अत्याचार करेल तिथे कडक शासन करण्याचं काम या स्त्रियांनी केलेलं आहे. पण मग आजच्या युगामध्ये असं का होतंय? कारण याचा वापर हा मोबाईलमुळे झालेला आहे. याचे कारणच मोबाईल आहे. कारण मोबाईलमुळे आज व्यक्तीची जी मानसिकता आहे ती एकदम खराब झालेली आहे. मोबाईलमध्ये फार वाईट चित्र पाहून, मोबाईलमध्ये असे वेगवेगळे पिक्चर्स पाहून, सिरियल पाहून, नाटक पाहून आजचा व्यक्ती हा खूप वाईट कृत्य करण्यासाठी धजावत आहे. आज शाळेतली मुलगी सुद्धा सुरक्षित नाही, आज छोटी एक वर्षाची मुलगी सुद्धा सुरक्षित नाही, महिलांचं तर दूरच राहिलं. मग या लोकांना पाठीशी घालणारेच हे मोठे व्यक्ती, कारण त्यांचा जो पैसा असतो ते पैशाच्या आधारावर कोर्टात केस जिंकून येतात आणि परत तेच आपलं कृत्य करायला ते धजावत असतात. अशा या नराधमांना जर भर चौकामध्ये शिक्षा केली तर मान उंच करण्याची हिंमत महिलांसमोर त्यांची राहणार नाही. आज महिला सुद्धा विविध क्षेत्रामध्ये काम करत आहे, पण त्यांना असुरक्षित वाटत आहे की मी घरातून आता बाहेर तर पडलेली आहे, पण मी परत घरात संध्याकाळी येणार का नाही, हे महिला आज सुद्धा विचार करत आहे. आपल्या कुटुंबाचं संरक्षण मी बाहेर गेल्यावर होणार का नाही याची सुद्धा त्यांना शाश्वती नसते. कारण आजूबाजूला राहणारा जो समाज आहे तो समाज आपल्या कुटुंबावर हल्ला तर करणार नाही. आपल्या मुली घरी एकटे, आपले मुलं घरी एकटे, त्यांचं कोणी नाव तर घेणार नाही, त्यांचं कोणी अपहरण तर करणार नाही. असे अनेक विचार या महिलांच्या डोक्यामध्ये काम करत असताना, आपल्या जॉबवर काम करत असताना त्यांना त्यांच्या डोक्यामध्ये ते विचार येत असतात.
आजचा जर आजची पिढी जर चांगली घडवायची असेल तर शिक्षणशिवाय दुसरा पर्याय नाही. एक चांगले विचार त्यांच्यामध्ये रुजवले गेले पाहिजे की असं न करता ही बाई म्हणजे कोणाची तरी आई आहे, कोणाची तरी सून आहे, कोणाची तरी बहीण आहे, कोणाची तरी मुलगी आहे. पण हा विचार आपण समाजाला पटवून दिला पाहिजे.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचं आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.